तर बुराडी घाटावर या अहमद शाह अब्दालीचा एक सेनापती होता, तो भारतातलाच होता, नजीब खान रोहिला. ह्या नजीब खान मध्ये आणि दत्ताजी शिंदेमध्ये लढाई झाली. त्याच्यात दत्ताजी शिंदेना जखमा झाल्या, त्यांच्यावर वार झाले, जखमी झाले आणि मरणासन्न अवस्थेमध्ये बुराडी घाटावर दत्ताजी शिंदे पडलाय, पण त्याच्यात थोडासा जीव बाकी होता. त्याच्यावर जीव बाकी असताना हा नजीब खान आला आणि त्याच्या गर्दनीवरती तलवार ठेवली आणि दत्ताजीला म्हणतो, और पटेल और लढोगे? दत्ताजी म्हणतो, बचेंगे तो और लढेंगे. आज जे म्हणतो ना आपण बचेंगे तो और लढेंगे, ते कुठून आलं पानिपत बुराडी घाटावर? त्यांचं नाव काय होतं? शिंदे. काय होतं? शिंदे. शिंदे. बचेंगे तो और लढेंगे. आता काही काही शिंदे, हे पहा, आम्हीच खरे शिवाजी महाराजांचे सैनिक आहोत, आम्हीच खरे शिवभक्त आहोत, हाच आमचा पक्ष आहे, हाच आमचा झेंडा आहे. आता बचेंगे तो नहीं लढेंगे, बचेंगे तो बिलकुल नहीं लढेंगे, हाँ, लड़ने का ही नहीं, बचेंगे तो सरेंडर करेंगे, बचेंगे तो लड़ेंगे नहीं, झुकेंगे और इतना झुकेंगे कि दिल्ली के सामने दंडवत साष्टांग प्रणाम करेंगे. हे पहा, आम्ही तुमचेच आहोत. अरे हिरोजी इंदुलकरांनी असं नाही केलं. आपण महाराजांसाठी म्हणतो की मरणाच्या रांगेत माणूस उभी आहे. हिरोजी इंदुलकरांनी राजधानी बांधून काढली, रायगड बांधला, घरदार विकलं, शेती विकली, सगळं विकलं, वाडा विकला आणि राजधानी बांधून काढली. त्याने असं नाही म्हटलं रायगड माझाच, हं? त्याने नाही म्हटलं असं. नाहीतर अण्णाजी दत्तो म्हणत होता ना, हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ. अण्णाजी दत्तो म्हणत होता ना, हे पहा, हे स्वराज्य आमचंच आहे, हे निशाण आमचंच आहे, राजमुद्रा आमचीच आहे, छत्रपती संभाजी महाराज हे खरे वारस नाही, आम्हीच खरे वारस आहोत. अण्णाजी दत्तो म्हणायचे की नाही? संभाजी महाराजांनी त्याच पुढं काय केलं हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. आता पुढं अजून काय करायचं बाकी लोकांचं मी तुम्हाला सांगणार अजिबात नाही. नाही.